नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आपल्या पुढे अतिशय जिव्हाळ्याचा आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये या एका विषयाची गाठभेट होणारा असा एक विषय मी आपल्या पुढे आणतोय. परवाच मी माझ्या मित्राकडे गेलो होतो आणि गेल्यानंतर त्याची पत्नी म्हणजे आमच्या वहिनी अतिशय मोठमोठ्याने रडायलाच लागल्या. मी बरेच दिवसांनी गेलो होतो, मला काहीच माहीत नाही. तर मग ते म्हणले की अहो, हे मला ओळखत सुद्धा नाही, मी समोर गेली तरी मी कोण आहे, माझं नाव काय बघा ना म्हणे, गेले दोन महिने मी या सगळ्या विवंचनेमध्ये आहे. आणि मग मला अतिशय वाईट वाटलं की ज्या व्यक्तीबरोबर आपण पन्नास वर्ष संसार केला ती व्यक्ती आपल्याला ओळखेनाशी झाली तर काय मनाची अवस्था होत असेल. आणि ही माणसं समोर असून सुद्धा नसल्यासारखीच होतात. त्यामुळे अशा व्यक्तींचं आयुष्य हे किती विलक्षण असेल आणि त्यांच्यापेक्षा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना त्याचा किती भावनिक मानसिक त्रास होत असेल याची आपण कल्पना करा. अनेक घरांमध्ये आपल्याला हे दृश्य दिसेल. वयोमानानुसार हे सगळं होत जातं, परंतु त्याच्यावरही काहीतरी नक्कीच उपाय आहे असं मला वाटलं. आणि नुकतीच मला नाशिकच्या मेमरी क्लबची बातमी वाचायला मिळाली आणि त्यामुळे मला वाटलं की या विषयाचं जे आकलन आहे ते लोकांपर्यंत नेण्यासाठी आपण या विषयावरती एखाद्याची मुलाखत घ्यावी. आणि म्हणून मी आज या ठिकाणी या मेमरी क्लबच्या संस्थापक सदस्य आणि या मेमरी क्लबसाठी विलक्षण तळमळीने कार्य करणाऱ्या सौ वासंती खाडीलकर यांना या ठिकाणी निमंत्रित केलेले आहे. त्यांचे मी स्वागत करतो. वासंतीताई, मनापासून आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आपण अगदी या ठिकाणी आठवणीने आलात, त्याच्याबद्दल आनंद वाटतो.
माझा सुद्धा जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळे तुम्ही योग्य विषय निवडलाय, ऐकून मला छान वाटलं.
हो, नाही म्हणूनच.
हं.
आणि आता वासंतीताईंचा थोडक्यात परिचय करून देतो, फार आवश्यक वाटतो. हे म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे बघा. म्हणजे त्यांना सतार वाजवता येते, त्यांच्या आठ जणींचा सतारीचा ग्रुप आहे, त्याचे ते कार्यक्रम करतात. नाटकाची आवड आहे, नाटकातही काम केलेले, नकलाही आवडतात, नकलाही करत असतात. एकेकाळी क्रीडा विश्वातही त्यांनी नैपुण्य मिळवलेलं आहे. आणि पशुपक्षी आणि कीटक आम्हा सोयरे या विषयावर ते स्लाइड शो करतात, व्याख्यान देतात. म्हणजे अशा प्रकारे अनेक विषयांमध्ये पारंगत असलेल्या वासंतीताई आज आपल्याकडे आलेल्या आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये त्यांनी हे मेमरी क्लबचं काम सुरू केलेलं आहे. आणि हा मेमरी क्लब नेमका आहे काय, याची मला सुद्धा उत्सुकता आहे आणि म्हणून आणि ती तुम्हालाही उत्सुकता असेलच आणि ती उपयुक्त आहे आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे ऐका, शेवटपर्यंत ही मुलाखत ऐका, तेव्हाच तुम्हाला या सर्व माहितीचा उपयोग होऊ शकेल. आणि म्हणून मी आता आमच्या गप्पांना सुरुवात करतो. वासंतीताई,
हं.
मेमरी क्लब, क्लब म्हणल्यानंतर त्याला एक व्यापक असा भास येतो किंवा कारण त्याच्यामध्ये अनेक ऍक्टिव्हिटी चालतात.
हं. बरोबर.
तर मेमरी मेमरी क्लब ही कल्पना तुम्हाला कशी काय सुचली? म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्हाला असा अनुभव आला किंवा आजूबाजूला असा अनुभव आला की असं काहीतरी आपल्यामध्ये आपण हे सुरू करावा प्रकल्प?
बरोबर. बरोबर. हो ना. अ, त्याचं काय आहे, आपण अ, खरं तर विसरभोळेपणाचा खूप चेष्टा करत असतो.
हो, अगदीच.
म्हणजे अगदी टिंगल-टवाळी करतो. पण अ, खरं तर हा विसरभोळेपणा पुढच्या स्टेजपर्यंत गेला, की मला घर आठवत नाहीये, माझं नाव आठवत नाहीये, मी कुठे चाललोय माहीत नाही. तर मग त्याचे मात्र त्या विसरभोळेपणाचे गंभीर परिणाम झालेले दिसून येतात.
बर
तर अ, हे थोडं वयोपरत्वे आहेच, पण आजकाल हे लहान मुलांमध्ये, तरुण मुलांमध्ये पण दिसायला लागलंय. तर त्याचं कारण म्हणजे धकाधकीचं जीवन, अ, एकटेपणा, नैराश्य आणि मुख्य म्हणजे मेंदूतल्या बदल झालेले असतात, जे पेशींचे बदल होतात, त्यामुळे हा विसरभोळेपणा सुरू होतो आणि त्याला स्मृतिभ्रंश, अल्झायमर, डिमेन्शिया अशी नावं आहेत.
बर बर बर
अ, ते म्हणजे जरा पुढची स्टेज असते, पण ती जरा सिरियसच घ्यायला पाहिजे.
हम्म.
त्याचं अ, एकतर हा अ, बरा होणारा आजार नाहीये आणि घरातले लोक सगळं पूर्ण उद्ध्वस्त होतं त्याने. म्हणजे हा आजार कोणाला होऊ नये आणि अजून त्याच्यावर अ, पूर्णपणे तोडगा निघायचा आहे, त्या आजार बरा होऊ नये म्हणून सुद्धा प्रयत्न चाललेले आहेत. आणि त्याच्यासाठी काय करता येईल आपल्याला, आपण आता आम्ही सगळ्या साठीच्या वरच्या बायका एकत्र आलेलो आहोत, म्हणून तो क्लब म्हणजे आम्ही ती एक ग्रुप स्थापन केला.
कधी स्थापन केला हा तुम्ही?
अ, हा आम्ही अ, पंधरा साली केला, जवळजवळ आता नऊ वर्ष झाली.
बर बर
नुकताच आमचा वर्धापन दिन झाला.
बर बर कोण कोण अशा व्यक्ती तुमच्या या संस्थापक?
आणि अ, पहिल्यांदा काय झालं, आम्ही म्हणजे हे संस्था सुरू करायची आम्हाला एक कल्पना मिळाली.
हा
आपल्या दीनानाथ मंगेशकरच्या ज्या मंगलाताई खा जोगळेकर आहेत, अ, त्या तिथे मेमरी क्लिनिक चालवतात आणि आमच्या नाशिकच्याच आपल्या अनघाताई ताटके त्यांच्या संपर्कात आल्या आणि त्यांना ती कल्पना खूप आवडली.
हा बर बर
मग त्या नाशिकला आल्या आणि मग आम्ही मैत्रिणींमध्ये त्या बोलल्या की ह्या तऱ्हेचं आपण काही सुरू करू शकतो का?
बर बर
आणि मग त्या कल्पनेने आम्ही तो क्लब चालू केला. त्यात मीनाताई आचार्य, संजीवनीताई कुलकर्णी, सुजाता खरे, महाबळ, मी, नंतर रत्ना भार्गवे, कुमुद, अशा आम्ही एक आठ दहा जणी मैत्रिणी एकत्र आलो.
बर बर बरं.
आधी बैठक घेतली, आपल्याला एक्झॅक्ट काय करता येईल. आणि मग नऊ वर्ष झाली आता आम्हाला हा व्यवस्थित आमचा क्लब चालू आहे आणि आता जवळजवळ आमचे एक शंभर एक मेंबर आणि सगळ्यांना आवश्यक वाटायला लागलंय आणि त्यामुळे आम्ही हा क्लब स्थापन केला आणि आता आमची वाटचाल चांगल्या तऱ्हेने चालू आहे.
म्हणजे सगळ्या महिलाच आहेत का पुरुष पण आहेत?
आणि हा महिलाच आहेच.
हा, ते सगळी नावं सगळी महिलांचीच घेतली.
हो, कारण काय झालंय, आम्ही पुरुषांपर्यंत जायचा प्रयत्न करतोय, खरं त्यांना पण आवश्यकता आहे. कारण काय होतं, निवृत्त झाल्यानंतर जरा एकटेपणा येतो, समाजात मिसळावं असं वाटतं आपल्या बरोबरच्या लोकांमध्ये, आणि ते लोक मार्ग शोधत असतात. म्हणून आम्ही स्त्रिया कशा पटकन एकत्र आलो, जमलो, तसं अजून आमच्यातही चाललंय, पुरुषांमध्येही तसं. आणि आम्ही पुरुष वर्गालाही मेमरी क्लब चालू करायला नक्कीच मदत करू. आम्हाला ते अप्रोच झाले तर आमच्या दोघी तिघी मैत्रिणी जाऊन आम्ही काय करतो किंवा अजून त्यांच्या दृष्टीने काय करता येईल हे पण आम्ही गाईड करू शकतो. आणि त्यांचं स्वतंत्र किंवा एकत्र असं आपण दोन्ही प्रकारे तसं मेमरी वर्ग चालू.
मग ते एकत्र केलं तरी तसं काही हरकत नाही, त्या संकोचाचं काहीच कारण नाही.
अगदी काहीच हरकत नाही. हो, अगदी खरं. म्हणजे त्याच्या स्मृती संवर्धन पण आम्ही ठेवले आणि स्मृतिरंजन असं दोन्ही ठेवलंय. म्हणजे खूपच आपल्याला खेळ आणि गेम मेंदूला खूपही ताण द्यायचा नाहीये, थोडं रिलॅक्स झालं तरी बरं वाटतं.
पण नेमकं त्याचं तुम्ही म्हणजे प्रयोग म्हणून काय काय करतात त्याच्या जरा सविस्तर माहिती सांगितली तर फार बरं होईल.
बरोबर.
म्हणजे मेमरी वाढवण्यासाठी किंवा हा स्मृतिभ्रंश कमी होण्यासाठी तर काय काय नेमकं करतात, म्हणजे असं ठोस काय तुम्ही करता?
आम्ही तिथे हा काय काय करतो ते बरोबर सांगते. करेक्ट. आता हा आम्ही मेमरी वर्ग चालू केला.
म्हणजे नुसतीच व्याख्यानं नको.
नाही नाही, तसं नाहीये.
हां,
महिन्यातनं दोनदा आम्ही जमतो. आपला कृषीनगरचा हॉल आहे तिथे जमतो आणि फक्त आम्ही एकच तास ठेवला आणि बरोबर डॉट पाचला आम्ही कार्यक्रम चालू करतो.
बर बर
सहा सव्वा सहा पर्यंत आमचा वर्ग चालतो.
हम्म
आणि त्याच्यात म्हणजे पहिल्यांदा आम्ही प्रार्थना म्हणतो, नंतर एक आपल्याकडे अनेक प्रकारचे मेंदूला चालना देणारे व्यायाम पण आहेत आणि ते सगळे बसल्या बसल्या करू शकतो आपण, खुर्चीवर बसूनही ते सगळे व्यायाम घेतो आम्ही.
बर हम्म
नंतर एक मनाला एक हे मिळेल म्हणजे असं एक लेक्चर किंवा एक चांगला विषय मांडतो. त्यात आमच्या एक महाबळताई म्हणून त्या मनाच्या श्लोकावरचा एका श्लोकाचं निरूपण करतात.
बर बर
आणि मग नंतर एक दोघी किंवा तिघी सदस्य असतात, त्या त्या स्वतः ठरवून आलेले असतात काय करायचं ते. आम्ही त्यांना स्वातंत्र्य दिलेलं असतं की तुम्ही तुमच्या आवडीचा खेळ घ्या. मग तसा त्या एक पाऊण एक तास ते खेळ घेतात आणि नंतर पसायदान होऊन आमचा वर्ग संपतो. असं एक आम्ही तास सव्वा तास तिथे एकत्र घालवतो. पण फक्त मेमरी संबंधीच तिथे
म्हणजे आणखीन कोणकोणते खेळ असतात तसे? म्हणजे खेळ म्हणजे प्रयोग म्हणा किंवा जशी सर्वसामान्य जनता ही कोडे सोडवते, तर त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय करता येईल?
तिथे आता हा तो तर भाग करेक्ट. म्हणजे तुम्हाला उत्सुकता असणं साहजिक आहे की तुम्ही नक्की एका तासात करता काय.
हां,
तर एक गणिताची कोडी असतात, शब्द खेळ असतो, म्हणजे एक शब्द घ्यायचा त्याच्या शेवटच्या पासून दुसरीने चालू करायचं, असं पाच मिनिटात आपण किती शब्द लिहू शकतो.
बर बर बर
नंतर एक ते शंभर आकडे उलटे म्हणणे, शंभर नव्याण्णव अठ्ठ्याण्णव करत. आणि नंतर काही काही अवघड पाढे, सगळ्यांना तेवीस सहा एकोणतीसचे पाढे अवघड वाटतात आणि आता आपले वापरणंही ते कमी झाले, त्यामुळे तो पाढा म्हणून दाखवायचा.
बर
पण असं अचानक सांगायचं, म्हणजे तुमचे मेंदू किती तल्लख आहे किंवा तुम्ही किती ताण देऊ शकता मेंदूला ते आम्ही ठरवतो. नंतर ओरिगामी सारखे किंवा गणिताची तर कोडी बहुधा सगळ्यांना, आणि नाही सुटली तर मग दुसऱ्या दिवशी आम्ही गृहपाठ पण देतो, ते मग करून मग आपण सोडवून ते आणायचं आणि ग्रुपवर टाकायचे त्याची उत्तरं वगैरे.
बरोबर बर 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 अरे वा, छान आहे.
आणि नंतर माझं एक असं स्वतंत्र म्हणजे थोडं सांगू इच्छिते, बऱ्यापैकी म्हणजे मी वेगवेगळे आतापर्यंत काय म्हणतात खेळ अरेंज केले.
सांगा ना, सांगा.
त्यात एक म्हणजे आपल्या बायकांच्या घरात एक वेगवेगळ्या प्रकारच्या पांढऱ्या वस्तू असतात.
हां.
उदाहरणार्थ मैदा, पिठं वेगवेगळी, साबण, अशा मी एका वेळेस तेवीस पदार्थ एका छोट्या ताटल्यांमध्ये ठेवलं आणि फक्त फिलिंगने ते ओळखायचं.
बर.
आता मैदा आणि आरारूट दिसायला सेम दिसतो, पण हात लावल्यावर मैदा घट्ट लागतो आणि आरारूट मध्ये पटकन आपला हात जातो.
बर का.
म्हणजे हे तुम्ही बायका असल्यामुळे तो पदार्थ लगेच डोळे मिटून नाही उघडला तर फक्त चव घ्यायची नाही, चव आणि वास ते न करता फक्त फिलिंग, म्हणजे तो सुद्धा स्पर्शज्ञान पण आपला महत्वाचा असतो मेंदूचा.
बर. डोळे मिटून हे सगळं ओळखायचं. बर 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 चव घ्यायची. बर बर. हो हो हो. हो हो हो.
ते तो एक खेळ ठेवला होता. नंतर पानं आपण आजूबाजूला खूप पानं बघत असतो जाता येता रस्त्यांवर याच्यावर, तर मी एका कागदाला ती पानं स्टेपल केली आणि प्रत्येकापुढे ते पान धरलं आणि मग ते पानाचा तो क्रमांक दिला तर तो तुम्हाला काय वाटतं तो लिहायचा आणि मग तीस पानांची मी उत्तरं नंतर सांगितली.
बर बर बर.
एक उदाहरण म्हणजे पपईचं पान आणि एरंडाचं पान हे अगदी दिसायला साम्य सारखं दिसतं, पण ते ओळखायचं कसं तर थोडं आपलं म्हणजे जाता येता आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे निसर्गात. तर पपईचं पान आतनं पोकळ असतं आणि एरंडाचं पान घट्ट असतं, दांडी त्याची.
बर बर.
म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण फिरताना किंवा आकलन आपलं करू शकतो निसर्गात बघताना. तसंच मी एक आपले सिम्बॉल्स असतात वेगवेगळे गाड्यांवरचे, कुठल्या तरी दुकानावरचे ते सिम्बॉल्स किंवा ब्रँडेड आले खूप वस्तू निघाल्या आहेत त्याचे पण सिम्बॉल असतात.
हो हो हो.
मग ते सिम्बॉलचं मी एक गेम ठेवलं होतं, तर कम्प्युटरवर एक एक सिम्बॉल दाखवायचा आणि मग ते त्यांनी ओळखायचं आणि ते ओळखताना त्याच्याबद्दल थोडी माहिती पण दिली. मी आता स्टेट बँकेचा सिम्बॉल, त्याच्या मागचा उद्देश काय, ट्विटर आहे, ट्विटर किंवा ब्लूटूथचा त्याची हिस्ट्री काय, असं करून माहिती प्लस खेळ असं म्हणून तो खेळ घेतला मी. तसेच एक माझे दोन अश्वपुराण, एक घोड्यांवरच्या माहितीचा मी एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवलं आणि ते पूर्ण एक पाऊण एक तासाचं वेगवेगळी म्हणजे आपण माहिती नसेल असे वेगवेगळ्या त्याच्यात आणि एक चित्र दाखवायचं आणि त्याची माहिती सांगायची.
बर बर बर. बर बर बर.
तसंच पशुपक्षी कीटक, आपल्या आयुष्यात येणारे पशुपक्षी कीटक म्हणजे अगदी देवदेवतांची वाहनं असोत किंवा नाण्यांवरचे पशुपक्षी कीटक असो, अशा तऱ्हेची वेगळीच माहिती मी गोळा केली आणि त्याचं पण प्रेझेंटेशन दिलं. आणि मग असं जरा माझ्याही डोक्याला चालना मिळते आणि थोडं
चालेल. आता हे सगळं तुमच्या पन्नास शंभर म्हणजे शंभर जरी असले तरी सगळ्याच येत नसतील, पन्नास साठ शंभर आता ज्या बायका येतात, पण हे फार मोठं काम आहे ना.
हो उपस्थिती अर्धी तरी चाळीस पन्नास असते.
म्हणजे मेंदूला व्यायाम करणं, मेंदूला व्यायाम देणं हे फार महत्वाचं काम आहे.
अगदी अगदी. हो म्हणजे मी सांगते तुम्हाला, या म्हणजे नऊ वर्षात आम्ही जवळजवळ असे हजार एक गेम घेतले, यातले माझे हे पाच सहा आहेत, पण प्रत्येक जण आता इतके सक्रिय झाले आहेत.
हा. अरे मेंदूला व्यायाम देणं.
अगदी अगदी. आणि मुख्य माझा आम्हाला फायदा असा झाला, काही की तर घराबाहेरही पडलेल्या नव्हत्या, चार लोकांसमोर बोलायची पण त्यांना कधी सवय नव्हती, तर त्या आवर्जून सांगतात मी लोकांसमोर काहीतरी बोलू शकते, सभाधीतपणा माझ्यात आला, म्हणजे हा पण आमच्यातला.
बर बर. म्हणजे मला तोच एक प्रश्न विचारायचा की या सगळ्या सदस्यांचा अनुभव तुम्हाला काय आला, म्हणजे त्यांच्या विस्मरणाच्या आजारावरती त्यांना उपयोग झाला का?
हा अगदी अगदी, अगदी. म्हणजे त्यांचा जो फावला वेळ आहे, फावला वेळ म्हणण्यापेक्षा त्यांची निराशा निघून गेली. ते कोडं सोडवण्यात किंवा काहीतरी करण्यात त्यांचा वेळ छान जायला लागला.
बर बर बर.
आणि काहीतरी एखादीला तयार, आता आम्ही एक ठरवतो की पुढच्या वर्षी तुम्ही दोघींनी करायचं.
हं.
मग त्यांचे ते पंधरा दिवस छान काय खेळ घ्यायचा, त्याची माहिती जमवायची, प्रेझेंट कसं करायचं, म्हणजे त्या पण गोष्टी त्यांना आपोआप शिकायला मिळतात.
हं.
आणि नाविन्यता पण येते, प्रत्येकीच्या आयडिया वेगवेगळ्या असतात त्या दृष्टीने. आणि प्रत्येकाला उत्सुकता असते की आज आपल्याला काय खाद्य मिळणार त्या गेममध्ये सुरू झाल्यावर.
बर.
त्यामुळे असं नाविन्यामुळे खूप छान सगळे अगदी एन्जॉय करतात.
पण हा विषय लक्षात घेता खूप म्हणजे अगदी छोटंसं काम, मर्यादित काम असं वाटतं, फार उपयोगी आहे सगळ्या समाजाला.
हा. खूप खूप अगदी अगदी.
मग अशा प्रकाराने हा जो मेमरी क्लबची जी संकल्पना आहे ती सर्वदूर पसरण्यासाठी आपल्याला तुम्ही काही मेमरी क्लब तर्फे प्रचार करता की नाही, प्रसार करता की नाही, किंवा ठिकठिकाणी त्याची माहिती देता की नाही?
हम्म हम्म. बरोबर. हो हो. थोडक्यात काय, हे थोडे माउथ पब्लिसिटी. आता मी गेले माझ्या चार मैत्रिणींना सांगणार, जिथे गेले गावाला तिथे मी सांगणार. म्हणजे नाशिकमध्ये सुद्धा आता आम्ही जवळजवळ पाच ते सहा क्लब चालू केलेत.
बर बर बर.
आणि आता सुरुवातीला त्यांना आयडिया नसते काय, मग आम्ही जातो कसे वर्ग, एक दोन तीन वर्ग आम्ही आमच्या देखरेखीखाली त्यांचे करून घेतो की कशा प्रकारचे तुम्ही एक दोन खेळ त्यांच्याबरोबर खेळतो.
हो,
आणि मग काही लागलं तर आम्हाला त्या फोनवर विचारतात की आता आम्ही काय करू काय, म्हणजे त्या दृष्टीने सुद्धा. आणि जवळजवळ असे सहा सात आता वर्ग सुरू झाले आणि अतिशय उत्तम ते वर्ग चालू आहेत.
चांगलं आहे, चांगलं. म्हणजे हास्य क्लब एवढं शेकडो आहे, पण मेमरी क्लब त्याच्यापेक्षा जास्त वाढले पाहिजे असं मला वाटतं, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात ही वेळ येतेच विसराळूपणाची वगैरे, कारण
अगदी हो. अगदी हो ना. खरं खरं. अगदी अगदी हो. खरंय. आणि थोडक्यात समाज जागृतीच आहे, म्हणजे आपण होऊन होऊ नये म्हणून हे सगळं आमचे प्रयत्न चालू आहेत पुढे.
समाज जागृती आहे. मग साधारण आता आपण तर म्हणतो की विसराळू बाळू लहानपणापासून आपल्याला म्हणतात, किंवा राम गणेश गडकरींचा तो गोकुळ उपरण्याला गाठी बांधायचा किंवा बायका पदराला गाठी बांधतात, म्हणजे ते आठवण्यासाठी काही ना काही आपण युक्ती करत असतो.
अगदी अगदी हो. भांडण बरोबर हो. अगदी.
तर या युक्त्या सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये सांगता येत असतील ना, की कोणती गोष्ट कशी लक्षात ठेवायची, याच्याही काही हे असतील ना तुमच्याकडे?
खरंय, बरोबर. अगदी उपयोग पडतील म्हणजे. करेक्ट, बरोबर हो ना. अ, काय करायचं थोडक्यात, आपल्याला आलं नाही तर तिथे लिहून ठेवायचं आपण की ह्या या कपाटावर काय काय आहे. समजा नाही लागतं, आपण एखादी वस्तू कुठे ठेवलेली आपल्याला आठवत नाही, तर दार उघडलं की त्या कप्प्यात काय आहे साधारण लिहून ठेवायचं, कुठे काय वस्तू आहेत.
बरोबर.
नंतर एखादा पदार्थ संपत आला तर फ्रीजच्या मागे लिहून ठेवायचं, कारण बाहेर गेल्यावर मग आठवत नाही आपण कशासाठी बाहेर आलो, इतपत काही केवळ लक्षात राहत नाही.
हां, बरोबर बरोबर.
या छोट्या छोट्या गोष्टीने आपण मेंदू आपला कायम ताजातवाना तरतरीत ठेवत राहायचा.
कारण विसराळूपणाचे फार नुकसान होतं आयुष्यामध्ये, त्यामुळे
खूप नुकसान होतं, बरोबर. वेळ वाया जातो, पैसा, आणि लोकांकडनं थोडं म्हणजे आपुलकीची हे थोडी कमी होऊन जाते भावना.
थोडासा आता एक वेगळा प्रश्न
निग्लेक्ट.
हा.
विचारतो की हा मोबाईल आपण हातात घेतो किंवा बायका घेतात, तर त्याचा या विसरूळपणावरती किंवा स्मृतिभ्रंशावर उपयोग परिणाम होतो का काय?
बर. अ, तसं म्हणजे हल्ली अ, काय झालंय, मीडियामुळे खूप जण लेख चांगले चांगले वाचायला मिळतात आणि आपल्या इंटरेस्टचा असला तर आपण तो सेव्ह करतो, वेळ नाही झाला तेव्हा परत वाचतो, दुसरीला पाठवतो.
का उपयोग होतो त्या मोबाईलचा? बर
म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये तसं आहे, काही त्या दृष्टीने काही क्लिप आठवल्या किंवा काही गेम्स आठवले किंवा काही वेगळी छान लेक्चर्स आठवले तर आम्ही आवर्जून ग्रुप, आमचा ग्रुप तसाच आहे. बाकी राजकारण किंवा इतर कुठल्याही गोष्टी आम्ही टाकत नाही. मेमरी संबंधी जे जे ते तुम्ही केव्हाही आणि किती वेळा टाकू शकता आणि त्याच्यावर तुम्ही प्रश्न उत्तरं होतात.
बरं, तेच बरं.
मग आमची कोणाकडे आम्ही या प्रॉब्लेमसाठी कोणाकडे जाऊ शकतो त्याची उत्तरं आम्हाला मिळतात. अशा दृष्टीने तो ह्या मोबाईलचा सुद्धा आम्ही उपयोग करून घेतो.
आता मी मागाशी म्हणलं की याचं स्वरूप व्यापक व्हायला पाहिजे, परंतु आता मला बाहेर पडता येत नाही, पण मला असं कळलं की अरे मेमरी क्लब आपल्याला उपयोगी पड, मला जाता येत नाही, तर ऑनलाईन वगैरे तुम्ही असं काही काही अनुभव आहे का त्याचा?
हा. बरं. बरोबर बरोबर. अगदी नक्कीच. अगदी अगदी. खरं ना, याची सुरुवात आमच्या करोनापासून सुरू झाली. तेव्हा तर फार लोक सगळे एकलकोंडी घरात, अगदी म्हणजे भीतीदायक वातावरण होतं.
बर बर बर.
आपण शेजारी जायला सुद्धा घाबरायचो आणि दिवसभर काम करून किंवा हे करून वेळ कसा घालवायचा शेवटी हे होतं ना, त्यामुळे लोक कंटाळली होती, खूप डिप्रेशन यायला लागलं होतं लोकांमध्ये.
घाबरत होतो, बरोबर.
तर आमचा हा ऑलरेडी आधी आम्ही पंधरा साली चालू केलाच होता. मग करोनात आम्ही असं ठरवलं की ऑनलाईन आपण हा मेमरी वर्ग चालू करूया.
हम्म.
आणि मग आम्ही मैत्रिणींना थोडी आपली मुलं वगैरे घरात प्रत्येकीच्या असतात, त्यामुळे टेक्नोसावी आमच्या बऱ्याच बायका आमच्या नातवंडांची मुलांची मदत घेऊन, म्हणजे झूम मीटिंग असो किंवा काही कार्यक्रम त्याच्यावर आपल्याला दाखवायचा असो, तर ते मुलांची मदत घेऊन प्रिपरेशन करून आम्ही त्या ऑनलाईन सुद्धा वर्ग चालू केले. आणि आता तर जवळजवळ महाराष्ट्रभर म्हणजे हे ऑनलाईन जवळजवळ तीस पस्तीस वर्ग चालू आहेत. ते सुद्धा आम्ही एक व्यवसाय देतो आणि मग ते सोडवायला लावतो. कारण काय होतं, काही काही लोक घराबाहेर पडू शकत नाहीत, मग ती लोक जास्त करून ह्या ऑनलाईन याला जॉईन झालेत.
बर बर.
जे प्रत्यक्ष येतात ते आमच्या वर्गाला येतातच, पण जे खूपच वयस्कर आहेत त्यांचा सुद्धा खूप आम्हाला छान प्रतिसाद मिळतोय. आणि
आता तुम्ही या काही म्हणजे तुमच्या अनुभवाच्या आधाराने हे खेळ वगैरे हे सुरू केलेले आहेत, परंतु यामध्ये अधिक नवीन संकल्पना, नवे शोध असे काही लागतायत का मेमरीच्या संदर्भामध्ये?
अं,
म्हणजे मी औषध म्हणत नाही, कारण त्यात काही फार औषध आहे असं म्हणत औषध नाही असंच अनेक लोक सांगतात.
नवीन शो हा आपण करू शकत नाही. नाही नाही, बरोबर.
ते तुमच्या मेंदूच्या
तर आम्ही हे वर्ग तर घेतोच, पण त्या व्यतिरिक्त स्मृती संवर्धनासाठी आम्ही अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन आतापर्यंत घेतलंय.
बर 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 बर
त्यात मानसोपचार तज्ज्ञ आहे, मेंदू तज्ज्ञ आहेत, अनेक असे वेगवेगळे गेम्स किंवा एक औरंगाबादचा आस्था फाउंडेशन आहे, त्यांचंही ह्याच्यात मोठं काम चालू आहे.
बर.
तर त्यांना आम्ही आमंत्रित करतो.
हो, तुमच्या व्याख्यानाला गर्दी मात्र खूप होते.
भरपूर अगदी.
हां
आणि आवर्जून सगळे येतात, आपल्या मित्र परिवाराला घेऊन येतात.
हां हो.
ज्यांच्या घरात झाले त्यांना पण येऊन तुम्ही काही वेगळं त्याच्यातनं शिकू शकता का, त्यांनाही काहीतरी त्याच्यातनं मिळू शकतं.
त्यांनी सांगतो. हं.
तर आतापर्यंत आपल्या नाशिकचे तर आम्ही सुरुवातच आमची अरुणाताई भिडे म्हणून आहेत, त्यांच्या पहिल्या वर्गाला आम्ही त्यांना बोलवलं होतं. त्यांचं खूप आम्हाला छान मार्गदर्शन मिळालं आणि आपण ह्याच्यात काय काय करू शकतो त्याची आयडिया आम्हाला त्या पहिल्या वर्गालाच आली. त्याच्यानंतर आपले नाशिकचे तुम्हाला माहितीच आहे शिरीष रुचा सुळे सुळे, नंतर का कारेगावकर म्हणून आहेत, चौधरी एक पती पत्नी, त्यांनी आम्हाला छान मार्गदर्शन केलं.
हो, ते शिरीष. हो.
नंतर गौरी कुलकर्णी म्हणून आहेत, तिने पण छान येऊन आम्हाला, आणि हे प्रत्यक्ष हॉल घेऊन असं नाही, आमच्या वर्गाला येऊन त्यावेळेस सुद्धा येऊन अनेक जण आम्हाला माहिती उपलब्ध करून देतात.
अरे
नंतर एक मेंदू तज्ञ गणेश जाधव म्हणून, तसेच महेश करंदीकर आहेत आपले मेंदू तज्ञ नाशिकचे प्रसिद्ध, ते येऊन आम्हाला अगदी डायग्राम काढून कसे मेंदूची रचना आहे, काय करायला पाहिजे, त्याच्यावरचे उपाय काय, त्याचे आम्हाला पूर्ण माहिती देतात आणि ते खूप अतिशय लोकांना आवडते आणि सगळ्या वर्गाला सुद्धा.
हो हो. हं.
आणि त्यावेळेस आम्ही काय करतो, फक्त मेमरी क्लब पुरतं मर्यादित ठेवत नाही, तर बाकीच्याही लोकांना त्यात इन्व्हॉल्व्ह करून घेतो की इव्हन जे समाजात अशा विषयी जे माहिती माहिती
बरं. हा, तर या अनुषंगाने एक प्रश्न की तुमचे सदस्य व्हायची अट काय आणि त्यात सहभाग मूल्य वगैरे असं काही आहे का?
तसं का फक्त आम्ही अट ठेवली की साठ वर्ष पूर्ण पाहिजे, कारण त्याच्यानंतर कसं निवृत्ती वय असतं, त्यामुळे प्रत्येक जण सहभाग घेऊ शकतो, घरच्या जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात, त्यामुळे हे पूर्ण वेळ, कारण बाकी जबाबदारी असताना हा क्लब अटेंड करणं जरा कठीण पडतो.
बरं बरं बरं. अटेंड अवघड, बरोबर आहे.
आणि नॉमिनल आम्ही एक दोनशे रुपये वर्गणी ठेवली आहे, असं आम्ही खर्च फक्त हॉल भाडं असतं आम्हाला, आणि एखादा मोठा कार्यक्रम निघाला की आम्ही आपापसात वर्गणी किंवा मग देणगीदार शोधतो, ते पण आम्हाला अतिशय मदत करतात.
हो बरोबर, ते लागणारच ना वर्गणीचं. हो, चांगलं.
खूप जण आम्हाला स्वतःहून मदत कार्यक्रम पूर्ण म्हणजे आर्थिक बळाशिवाय काय होऊ शकत नाही.
म्हणजे तुमच्या कोणीही सदस्य होऊ शकतं.
अगदी अगदी छान
तर मित्रांनो, मी तुम्हाला या क्लब संदर्भात काही माहिती असेल तर मी यांचा फोन नंबर नंतर मी देणारच आहे. त्याच्या आधी आणखीन काही एक दोन प्रश्न मला त्यांना विचारायचे आहेत. त्या फोन नंबरवरून आपण या क्लबशी संपर्क करू शकता आणि माहिती घेऊ शकता. तरी पण आणखीन काही माहिती आपण त्यांच्याकडनं आता या ठिकाणी घेणार आहोत की ज्यांना हा जो हे झालेला आहे तर त्यांना किंवा झालेलाच आहे, म्हणजे आता तुमच्याकडे जे व्यक्ती येतात त्या त्यांना होऊ नये म्हणून, पण ज्यांना झालेल्या ज्या काठावर वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही काही त्यांच्या घरी जाऊन त्यांना गायडन्स करता का काय?
आजार किंवा आपण हे हम्म त्या होऊ नये म्हणून प्रयत्न करणारे असतात. बरोबर बरोबर. हम्म नाही ना, नक्कीच आमचे प्रयत्न चालू आहेत. कारण काय होतं, ज्या घरात अल्झायमर हो काढू नाही शकत, पण थोडं आपण त्यांचा मानसिक ताण, शारीरिक हे थोडं कमी करू शकतो.
म्हणजे त्यांना त्या आजारातून परत बाहेर काढता येईल असं? बर.
कारण ते ज्यांच्या घरात झालंय ना डिमेन्शिया काल, ते घर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं असतं, समाजापासून तुटून पडतं आणि ती अल्झायमर झालेल्याला तर खरं काही कळत नसतं, पण त्याच्याबरोबर जी त्यांची शुश्रूषा करणारी किंवा त्याच्याकडे लक्ष देणारी त्याची मानसिकता फार कठीण असते.
हो, अगदीच, फारच फारच.
आणि आमचा आता नाशिक रोडच्या मंगलाताई कर्डिले म्हणून आहेत, त्यांच्या सहकार्याने आम्ही असा एक आता गट स्थापन करतोय की जाऊन आम्ही त्यांना कोणाला तरी मदत करू शकतोय. कारण त्या बाई किंवा तो घरातली व्यक्ती काही वेळासाठी सुद्धा बाहेर जाऊ शकत नाही, तर आपल्याकडनं काही मदत होऊ शकेल का की एक दोन तास जाऊन आम्ही त्यांना मदत करू शकतो, त्या पेशंट जवळ थांबू शकतो किंवा त्यांना काही बाहेरची कामं असतील तर ती आम्ही करून आणू देऊ शकतो.
नाही ना, म्हणजे कोणाच्या विश्वासावर टाकायचं याला असा प्रश्न पडतो.
हो, तेच तर आहे. आणि घरून बाहेरनं काही गोष्टी आणायच्या असतात, तर असा एक ग्रुप स्थापन करून त्यांना आपली काही मदत होऊ शकते का, असा आता आम्ही फॉर्म्स गोळा केलेत की तुम्ही कशा प्रकार.
पण अशासाठी तुम्हाला म्हणजे ज्यांना कामधाम नाही अशा तरुण मंडळी सुद्धा सेवक म्हणून किंवा कार्यकर्ते म्हणून उपयोगी पडू शकतील की मी मी या काकांकडे दोन तास थांबतो, यांना हे आणून देतो.
हो, म्हणजे प्रत्येकी खरंय खरंय, अगदी अगदी जोड जोडू शकतो नक्कीच. बरोबर, हो. आणि काही वयस्कर आहे त्यांना काही वाचून दाखवायचंय, काही म्हणजे कामं असू शकतात त्यांची.
पुष्कळ काम असू शकतात.
म्हणजे अल्झायमरच झाला पाहिजे असं नाही, पण त्या दृष्टीने वृद्धापकाळ वृद्धापकाळाचे जे आजार असतात किंवा जी परस्वाधीनता असते ती थोडी त्यांना मदत करायची पण आमची इच्छा.
हं हं
म्हणून आम्ही एक फॉर्म भरून घेतलाय की तुम्ही कशा प्रकारची मदत करून देऊ शकता. म्हणजे मग त्या व्यक्ती आमच्या डोळ्यासमोर येतात, मग हा ग्रुप करून आता ते आमच्या प्राथमिक अवस्थेत आहे, मग त्याची जरा अजून आमची तयारी चालू आहे.
चालू आहे. तर ठिकठिकाणच्या वृद्धाश्रमात सुद्धा अशा व्यक्ती तुम्हाला आढळल्या असतील ना?
अ, तो पण आम्ही वृद्धाश्रमापर्यंत अजून पोहोचलो नाहीये, कारण हा काम म्हणण्यापेक्षा अजून ते तो भाग आम्ही अजून विचार.
पोहोचलो नाही, बरोबर. आता हेच काम एवढं मोठं आहे आणि ती त्यांची पण जबाबदारी आहे म्हणजे.
हो, ते तर आहेच. आता त्यांना काही मदत लागली तर आमची लोक नक्कीच जातील मदतीला.
बर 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 बर. आणि याच्यावर काही औषध नाहीच आहे असं तुम्ही म्हणता.
औषध नाही अजून निघालेलं नाहीये.
बर, योगासनं वगैरे याचा काही उपयोग होऊ शकतो का?
अ, तसे व्यायाम आहेत, हा व्यायाम आहेत.
म्हणजे तुम्ही तुमच्या सदस्यांना योगासनं वगैरे असं काही?
अ, तेच आमच्या वर्गाला सुरू करताना आम्ही अगदी अ, अ, त्या व्यायामाने सुरू करतो. थोडक्यात म्हणजे टाळ्या वाजवणे, म्हणजे हे सगळे आपले पॉवर पॉईंट्स आहे, असं पॉवर पॉईंट सॉरी एक हा प्रेशरचे पॉईंट्स दाबणं किंवा अशा तऱ्हेचे जवळजवळ दहा बारा नंतर मुद्रा आहेत वेगवेगळ्या, त्या आम्ही करून घेतो.
हो हो, ॲक्युपंक्चर म्हणजे मेंदूकडे रक्तप्रवाह होण्यासाठी जे काही व्यायाम आहे ते तुम्ही करून घेता.
या अगदी अगदी बरोबर बरोबर, हो.
मुख्य म्हणजे मेंदूला तल्लख करणं.
तर ताजंतवानं ठेवणं, ते मेंदूत जे बदल होत आहेत ते जास्त प्रोलॉंग करायचे, त्याच्यापासून लांब राहण्यासाठी म्हणून हे सगळे आमचे प्रयत्न चालू आहेत.
मग आता जाता जाता तुम्ही आणखीन सविस्तरपणे असं सांगावं की घरोघरच्या व्यक्तींनी या संदर्भामध्ये कोणतं काम केलं पाहिजे?
बरोबर.
म्हणजे केवळ सगळ्याच जणांना तुमच्या मेमरी क्लब येणं मध्ये येणं काही शक्य होणार नाही, कारण इतका मोठा हे आहे समाज आहे, तरी पण प्रत्येकाने आपापल्या घरी काही गोष्टी तरी केल्या पाहिजेत की आपल्या वृद्धांसाठी किंवा ज्यांनी पन्नाशी ओलांडली, साठी जाऊ द्या, पन्नाशी पासूनच हा विसराळूपणा वाढत जातो, तर आतापासून या तरुणाने किंवा पन्नाशीच्या नंतरच्या व्यक्तीने काय केलं पाहिजे की आपण तिकडे झुकणार नाही, किंवा मेमरी क्लबला ज्यांना येता येणार नाही त्यांनी घरच्या घरी काय केलं पाहिजे किंवा तुमच्या या व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे कसं जॉईन व्हायचं तर?
शक्य नाही. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. अ, हम्म. खरंय. मी अ, मी थोडी ना तरुण लोकांची पण जबाबदारी आहे, की घरात जे वृद्ध आहेत त्यांच्याशी बोलणं, त्यांच्या मनातलं काढून घेणं, दोन मिनिटं तरी त्यांच्याशी गप्पा मारणं, तरुणांची आवश्यकता आहे.
हां, खूप महत्वाचं आहे. बरं, तरुणांची फार मोठी जबाबदारी घरातली.
म्हणजे ते बिझी असतात कबूल आहे, पण एक दिवसभरात एक दहा मिनिटं तुमचं काय चाललंय, काय करताय?
अहो, सतत एकटं राहून सुद्धा स्म- स्मरणशक्ती कमी होते का?
कमी होते, होते. मग काय ना, एकटेपणा येतो, मेंदू चालेनासा होतो, काय करावं समजत नसतं.
बर बर बर.
पण म्हणजे आजूबाजूच्या लोकांनी पण आणि घरातले आपण आता हे सुडोकू सोडवणं किंवा अनेक प्रकारच्या हल्ली प- कोडी असतात, शब्द कोडी असतात.
हो, शब्दकोडी.
नंतर पत्र लिहिणं, पत्र लिहिणं हल्ली फार कमी झालंय. आणि ते भावनिक आपण जेव्हा मोकळे होतो तेव्हा सुद्धा मेंदूला आपला तरतरीपणा मिळतो.
फारच काही
म्हणजे पत्र लिहायची कोणा पूर्वीच्या अगदी.
लिहिणं वाचणं सुद्धा उपयोगी होतं.
आणि पूर्वीच्या आठवणी लिहून काढायच्या आपल्या. आता आपण म्हणतो आपल्या नातवंडांची किंवा नातेवाईकांच्या नातवंडांची पण आपल्याला नावं माहित नसतात.
नाही नाही नाही.
मग बसल्या बसल्या असं काहीतरी नात लावून घ्यायचं आपल्याला की ते हा, आणि हे कोणाला दाखवायला जायचं नाही, आपण स्वतःच आपल्यासाठी प्रयत्न.
आठवत राहायचं. आपल्याला नाद लावून घ्यायचा काहीतरी, जुनी गाणी आठवायची.
हा, अगदी अगदी.
अं, हा, आठवेल, बरं.
एखादा शब्द घ्यायचा, त्याच्यावरनं काय काय आपल्याला आठवतंय, गाणी आठवतायत, गावाची नावं आठवतायत.
हा,
अशा तऱ्हेने आपणच आपल्या मनात खेळ निर्माण करायचा आणि त्याच्यात रमायचा प्रयत्न करायचा.
आणि खेळत राहायचं. किंवा आजूबाजूच्या दोन चार अशा आपल्या समवयस्क मित्रांना सुद्धा एकत्र घेऊन नुसतं त्या ज्येष्ठ नागरिकांच्या संध्याकाळच्या टवाळक्या करण्यापेक्षा की म्हणजे
अगदी अगदी अगदी. हो, बरोबर आहे. नाही, सगळेच करणार असं नाही, ते कार्यक्रम चांगलेच असं हो.
तसं नाही, पण ते काय तिथं म्हणजे त्यांनी जर अशा प्रकारे एकत्र येऊन जर या ठिकाणी म्हणजे राजकारणावर विनाकारण गप्पा मारत बसण्यापेक्षा अशा प्रकारची प्रयोगशीलता जर आणली,
बर, खरंय खरंय. मी इव्हन जे ताणतणाव येतील असे कुठलेच विषय एकत्र जमल्यावर बोलू नये. अक्षरशः दुसऱ्यांना अ, त्याच्यातनं रिलॅक्सेशन होईल अशाचसाठी जमायला पाहिजे खरं तर.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे या सगळ्या नागरिकांनी एकत्र जेव्हा येतात मित्र, तेव्हा त्यांनी आपली स्मरणशक्ती कशी ताजी तवानी राहील यासाठी आपल्याला काय करता येईल.
अगदी खरंय. आणि दुसरा जर आपल्याला एखादा आपल्या सह सहयोगी दिसला तर त्याचा अ, त्याच्यातनं परावृत्त करण्यासाठी आपणही काही प्रयत्न करू शकतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याची टिंगलटवाळी करण्यापेक्षा त्याला मदत करायला पाहिजे की हा, आणि असं फार दर्शवायचं नाही की तुला अमुक होतंय, तर ते आपोआप त्याच्याकडनं काढून घेऊन सगळ्यांनी मिळून ठरवून त्याला त्याच्याकडनं.
हो, फारच महत्वाचं. मग त्याला जाणीव करून द्यायची नाही की तू आता वेडा होत चाललाय, विसराळू होत चाललाय, तुला काही कळत नाही, असं सारखं म्हणायचं नाही.
हा, अगदी हो. <laughs> बरोबर बरोबर. हो, म्हणजे त्याच्यात करेक्ट करेक्ट बरोबर.
आशावादी ठेवायला पाहिजे, पॉझिटिव्ह ठेवायला पाहिजे, तरच तो त्याला त्याच्या मनाला उभारी येईल.
हं. त्याच्यातनं बाहेर पडू शकेल. हा, आणि शेवटी समाज त्याच्यासाठीच आहे ना, एकमेकांना मदत करूनच आपण पुढे जायचंय, सगळ्यांना सहाय्य करायचंय. म्हणजे आर्थिकच मदत लागते अशातला भाग नाहीये, आपण मानसिकही आधार देणं तेवढाच महत्वाचं आहे.
बरोबर आहे, बरोबर. आणि आता इतर जे व्यसनं आहेत किंवा तंबाखू, मद्य, मद्यपान वगैरे, तर याच्यामुळे सुद्धा मेमरी कमी होते का?
हम्म. अं, ते तात्पुरता रिलीफ असतो तो एखादा.
बरोबर. नाही म्हणजे मद्यपिणं आता प्रतिष्ठेचं झालेलं आहे, घरोघर येतात, तर त्याचाही परिणाम होऊ शकतो का?
अ, बरोबर. हो हो. नाही, त्याचे तर दुष्परिणामच आहेत जास्त करून.
हं.
आणि ते व्यसन कसं वाढतं ते आपलं आपल्यालाच कळत नाही, त्यामुळे पहिल्यापासूनच परावृत्त.
नाही, त्याचे इतर शारीरिक परिणाम आहे, पण मेंदूला सुद्धा.
मेंदूला पण होतातच ना.
हं.
आणि अ, त्याच्यापासून म्हणजे काय, घरदार आपलं, लोक आपल्याला विचारानेसे होतात, आपल्याला निग्लेक्ट करायला लागतात.
हं.
कुठले व्यसन हे शेवटी अं, स्वतःला उपयोग नाही.
मग त्याच्या मेंदूवरही परिणाम होतो, विस्मरण.
अगदी अगदी नक्कीच होतो. हम्म.
बर बर बर.
तर मित्रांनो, बऱ्याच गोष्टींशी आपण मनमोकळेपणाने यांच्याशी संवाद साधला. तरी तुम्हाला आणखीन काही जाता जाता सांगायचं असेल तर मला आनंद होईल.
नाही, तसं बऱ्यापैकी सांगून झालंय म्हणजे असं.
तरी पण म्हणजे तुमच्या मेमरी क्लब संदर्भामध्ये.
नाही, अजूनही आम्ही म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी, आता हे फार चार पाच ठिकाणी सबंध नाशिकचा जर पसारा बघितलं तर चार पाच ठिकाणी म्हणजे अगदीच कमी आहे. तर अजूनही आम्ही प्रयत्नात आहोतच की ठिकठिकाणी चालू होईल आणि लोकांनी शेवटी आपाप पुढाकार घेऊन आमच्यापर्यंत आले तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू आणि वेगळ्या प्रकार आणि त्यांच्याही कल्पना आम्हाला मिळतील, नवीन काही असतील तर ते आम्ही स्वागतार्ह आहे. नक्कीच आम्ही प्रयत्न चालू ठेवू.
तर मित्रांनो, नाशिकमध्ये आपल्या ज्येष्ठ नागरिक संघ खूप आहेत, त्यांनी सुद्धा आपापले मेमरी क्लब जर त्या ठिकाणी स्थापन केले तर खूप उपयोग होणार आहे. आणि म्हणून मेमरी क्लबचं हे काम हे आत्ता जरी छोट्या स्वरूपात असलं तरी यांच्या प्रयत्नातून, सदिच्छेतून आणि मार्गदर्शनामधून हे काम मोठ्या प्रमाणामध्ये वाढावं आणि वृद्धांना आपला उर्वरित काळ अतिशय आनंदात घालवता यावा यासाठी फार मोठं काम आहे. आणि घरातल्या तरुणांनी या बाबतीत लक्ष दिलंच पाहिजे, परंतु सामाजिक संस्थांनी सुद्धा या बाबतीत आपल्याला काय करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. इतर अनेक बाबतीत अनेक प्रयोग आहेत, अनेक कार्यक्रम होतात, पण या स्मृतिभ्रंशासाठी
हा आपला थोडा खारीचा वाटा आपण करायचा
खारीचा वाटा या ठिकाणी मेमरी क्लब उचलते आहे. त्यांच्या क्लबला मी मनापासून सदिच्छा देतो. नऊ वर्ष झालेले आहेत, हे काम अखंड चालो आणि नवीन नवीन तुम्हाला यामध्ये येणारे सहकारी लाभो अशी मी प्रार्थना करतो.
कल्पना.
आणि तुम्ही हा व्हिडिओ आठवणीने न विसरता आपल्या मित्रांना जरूर पाठवा, कारण त्यांना हे फार उपयोगी आहे, घराघरामध्ये हा विषय उपयोगी आहे. म्हणून हा व्हिडिओ, ही माहिती, ही मुलाखत त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. आणि मी आपला आता या ठिकाणी निरोप घेतो. नमस्कार.